इचलकरंजी येथे बालविवाह व बालमजुरी विरोधी जाणीव जागृती कार्यक्रम पार पडला. डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्था आणि कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन यांच्या वतीने कोल्हापूर व सांगली जिल्ह्यामध्ये ॲक्सेस टू जस्टिस हा प्रोजेक्ट सुरू आहे. त्या अंतर्गत दोन्ही जिल्ह्यांमध्ये बालविवाह व बालमजुरी या विषयांवर जाणीव जागृती कार्य का कार्यक्रमाचे काम संस्था करत आहे. हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा व कोल्हापूर आणि सांगली जिल्हा बालविवाह व बालमजूर मुक्त व्हावा यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथील समाजवादी प्रबोधिनी हॉलमध्ये दोन्ही जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांच्यासोबत चर्चासत्र पार पडले. यावेळी कार्यक्रमात बोलताना शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने मॅडम म्हणाल्या, पालकांनी मुलांसोबत संवाद वाढवावा, त्यामुळे लैंगिक अत्याचार टळतील आणि पालकांनी प्रथम कायदे जाणून घ्यावे तरच बालविवाह व बालमजुरी टळेल. या कार्यक्रमासाठी डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेचे संस्थापक माननीय ललित बाबर, पण स हात हातकणंगले येथील माजी सभापती जयाताई कुरणे, तसेच संस्थेचे कार्यकर्ते अमोल कदम व रवीना माने, प्रशांत खांडेकर, हरी आवळे, आयशा सोनीकर, शबाना शेख, अश्विनी पाटील उपस्थित होत्या.